जालन्यात बारा जुलै रोजी निघणार मराठा समाजाची महा एल्गार आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली. रॅलीची तयारी अंतिम टप्प्यात सुरू. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत काढण्यात येणार रॅली. रॅलीत मोठ्या संख्येने मराठा समाजाने सहभागी होण्याचं संयोजन समितीचं आवाहन. जालन्यात बारा जुलै रोजी मराठा समाजाची महाएल्गार आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीची तयारी अंतिम टप्प्यात सुरू असल्याची माहिती मराठा समन्वयकांनी जालना इथं आज दिनांक दहा जुलै रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बारा जुलै रोजी ही रॅली काढण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने वाहतुकीचं नियोजन, पाण्याची व्यवस्था, रॅली मार्गाची पाहणी, मुलं आणि महिलांच्या सुरक्षेबाबत योग्य ती काळजी घेण्यात येत असल्याची माहिती मराठा समन्वयकांनी दिली आहे. दरम्यान बारा जुलै रोजी जालना शहरातील छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या रॅलीस सुरुवात होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकात रॅलीचा समारोप होणार आहे. त्यानंतर या रॅलीचं रूपांतर सभेत होणार असून यात मनोज जरांगे समाजाला मार्गदर्शन करणार असल्याची माहिती मराठा समन्वयकांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. दरम्यान रॅलीत मोठ्या संख्येने मराठा समाजाने सहभागी व्हावं असं आवाहन संयोजन समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.